नमस्कार मंडळी, कसे असास? मजेत ना? पुन्हा एकदा तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजेच Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. सुरुवात बघून तर तुमका कळलाच असात ना मी आज काय बनवतोय. सगळ्यांच्या पोरांच्या आवडीची पावभाजी. चला तर सुरुवात करूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा काय घेतलंय. फ्लावर, बटाटी, बीन्स, गाजर, थोडंसं रंग येण्यासाठी बीट आणि शिमला मिरची. आता हे फ्लावर, बटाटी, बीन्स, गाजर आणि बीट ही सगळे उकडान घेऊया आपण. हां, आणि त्या फोडणीसाठी लागणारो कांदो बारीक चिरान घेऊच लागता आणि टॅमॅटोसुद्धा बारीक चिरान घेऊया. आणि त्याच्यामध्ये आता छान चव येण्यासाठी आलं लसूण आणि मिरची, कोथिंबीरची पेस्ट, ह्या सगळा मी आता बारीक वाटण घेतोय. हां, पेस्ट तयार करून घेतोय. आणि त्यासाठी लागणारे मसाले हळद, जिरा, काश्मीरी लाल मिरची पावडर रंग येण्यासाठी आणि धना पावडर, मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचो पावभाजी मसालो आणि बटर. बटरशिवाय काय चव येऊक नाही ना, म्हणून बटर टाकूक लागता. चला सुरुवात करूया. तुला जरा पॅन जरा तापान दे. मग त्याच्यामध्ये एक चमचो तेल. तेल टाकण्याचं कारण काय तर बटर जळाक नको ना, म्हणून तेल टाकूक लागता एक चमचो. आता बटर टाकून घेऊया. मग डायरेक्ट तुम्ही जर बटर टाकलास तर तो पूर्ण जळतलो, दूर दूर होतलो ना, म्हणून मग जरासा तेल टाकूक लागता. आता जरा बटर चांगलं वितळून घेऊया. तो वितळलो की मग फोडणी करूया आपण. हम्म बघा बटर मेल्ट होता. बघा बटर चांगलं वितळलो, आता चांगलं तापलो पण हा. पहिला जिरा घालून घेऊया. जिरा चांगला त्याच्यामध्ये तडतडक देऊक होया, त्यानंतर बाकीचा सगळा टाकायचा असतं. जिरा जरा परतून घेऊया आपण चमच्याना चांगलं. बटर अजून थोडंसं राहिलं ना, तो सगळा परतून घेऊया. हे बघा आता आपण कांदो टाकूया. बारीक चिरान घेतलंय हा, कारण बा पावभाजी तसं बारीक पुरा चिराक लागता, कारण तोंडाखाली येऊक नको ना, म्हणून, म्हणजे दाताखाली येऊक नको. आता याच्यातलो कांदो आहे ना तो चांगलो परतान घेऊक लागता, जरा कलर बदलेपर्यंत परतान घेऊया. काय असता तेलात ना लवकर परातलो जाता, बटर घातल्यावर जरा वेळ लागता, म्हणून थोडं वेळ लागता. बघा मध्ये मध्ये ढवळत रवा, नाही तर खालून डसतलो.
बघा, चांगलं परतून घेऊया. पावभाजी म्हणजे लहान काय मोठे काय सगळ्यांका आवडता, म्हणून म्हटलं आजचो बेत पोरांनी पाठी लागून करून घेतला नी. तर कांदो चांगलो लाल झालो, त्याच्यामध्ये आता आला लसूण आणि कोथिंबीर मिरचीची पेस्ट, त्याचो उग्र वास जाईपर्यंत परतून घेऊया. चांगला मिक्स करून घेऊ कया. लसणी बिसणीचो वास असतो ना, कच्चो वास जाऊ कयो, म्हणून चांगला परतून घेऊक लागता. हे बघा चांगला परतला. आलं लसूण असताना तर जरा चांगला परताक लागतं हो, म्हणून जरा चांगला परतून घेतोय. कांदो आणि आलं लसणाची पेस्ट चांगली परातली गेली आहे. आता आपण सगळे मसाले घालून घेऊया. हळद टाकलंय, आता आपण लाल मिरची पावडर ती टाकून घेऊया. तुमच्या चवीप्रमाणे टाका, कितपत तिखट वयाता. ह्याकाच काय जास्त तिखटपणा नसतं पण तरीसुद्धा. आणि धना पावडर, तर हे सगळे चांगलं मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये पावभाजी मसालो ह्यो सर्वात लास्ट टाकूक होयो, हा. त्याची चव ना लास्ट उतरता चांगली. आधी टाकलास ना तर सगळा त्याचा वास निघान जाता ना, म्हणून मी मी तरी माझ्या पद्धतीने सांगतोय ता मी तुमका सांगतोय हा. आता या चांगला परतून झाला. आता शिमला मिरची टाकून घेऊया. शिमला मिरची पण चांगली परताक होई ना, शिजाक होई. ही आपण जर त्या भाजींमध्ये उकडलं तर त्याची चव आहे ना ती इतकीशी उतरत नाही हो, म्हणून मी ह्या तेलामध्ये परतून घेतोय कांद्याबरोबर. आता टोमॅटो पण टाकून घेऊया आपण आणि ह्या चांगला परतून घेऊ गया. हे सगळा ल तेलामध्ये चांगलो मसालो बिसालो त्याका लागलो ना की त्याची चव चांगली उतरता. वा, टोमॅटो पण लय बारीक कापलेले आहे, त्याचा पाणी पण सुटला बघा.
तर ह्या चांगला परतान घेऊया. ह्याच्यातच जरा जरासा जरा जरासा मॅश करूक सुरुवात करूक होई चमच्यान पहिली. आणि ह्याका थोडासा वेळ देवा ह्या परताक, कारण काय होता ह्याका तेल बिल काय तर बटर बिटर टाकलो ना ता सुटाक होया, तेवढा वेळ परतूक होई ती. ह्याच्यात घाई करून चलत नाही. जोपर्यंत मसालो चांगलो परतत नाही तोपर्यंत परतत रवाक होयो. आता आपण झाकण मारून ठेवूया, म्हणजे त्याच्या बाजून तेल तेल बिल सुटतला बटर बिटर. हे बघा मस्तपैकी हे मसाले बिसाले सगळे चांगले परातले गेलेले आहेत. टॅमॅटो पण दिसत नाही आहे बघा, चांगला परातला. अजून थोडा वेळ झाकण मारून ठेवूया काय. हे बघा जरा अजून शिजतला चांगला. आणि हे मी भाजी कुकरमधनं दोन शिट्टे काढून घेतलं. हे बघा चांगली शिजली, सगळा चांगला शिजून घेतलाय बघा. मग लवकर मॅश होता ना, म्हणून सगळा चांगला शिजून घेतलाय. बीट टाकलास ना की त्या भाजी एक रंग मस्तच येता, वरचो कलर टाकूची गरज नाही लागत, म्हणून बीट मात्र टाकायचा तुम्ही. आणि ह्या शिजन घेतलेला पाणी, कारण गाळून घेतलंय ना भाजी, आणि ह्या पाणी बाजूक ठेवलंय, जसा लागतला ना तसा ह्याच पाणी वापरूक होतला. चला आता झाकण उघडून बघूया. हे बघा मस्त असा सुगंध पण सुटलाय. शिमला मिरची त्यात शिजते ना तेव्हा वास एवढो चांगलो येता ना, मस्तच घमघमाट सुटलो. आता ह्या सगळ्या भाजी घालून घेतलंय. तर सगळी मिक्स करतानाच हे मॅश करत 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 आपण परतान घेऊया. ह्याच्यात अजून पावभाजी मसालो गेलो नाही तरी सुद्धा एवढं छान सुगंध सुटलो आहे ना घरात, भारीच एकदम. हॉटेलसारखी आपण बोलतो, हॉटेलसारखी चव तर इली आहे, पण ही पद्धत माझी आहे. कारण आता हॉटेलमध्ये कसे बनवतात हे आपल्याला काय माहीत नाही. मी माझ्या पद्धतीत तुमका दाखवूचो प्रयत्न केलाय, पण एकदम माझी पोरा लय खुश झाली, एकदम हॉटेलसारखी झालेली म्हणून सांगितलं. नाही भाजी छानच झालेली हा. फक्त एका थोडी मेहनत जास्त लागता हो, ती मॅश बीश करूक लागता ना म्हणून. हे बघा मला लागत ना तसा मी थोडा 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 पाणी घालते. एकदम घातलंय तर त्या त्याच्यातून पण बाहेर येताला पॅनमधना आणि मॅश होत नाही ना मग भाजी, म्हणून हळूहळू थोडा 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 पाणी घालून घालून ती मॅश करूक लागता.
माझ्या बाकीच्या रेसिपीक जसा तुम्ही सपोर्ट करतास ना तसे हे पण रेसिपी बघा. आणि माझ्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केला नसात तर प्लीज करा, शेअर करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा, मी तुमका उत्तरा देतलय. मी या भाज्यांमध्ये बघलास ना मटार टाकूक नाही, कारण आमच्या बाजारात ना पाहिजे तसे अजून मटार येऊक नाही आता. हे बघा मी मॅशरने आता मॅश करून घेत आहे. ह्याच्याने लवकर होता, तर चमच्यान होत नाही ना. हे बघा मस्त मॅश झाली आहे बघा. हे बघा ही मिळान येऊक होई इतपत मॅश करायची. हे बघा मस्त झाली आहे ना मॅश. आता याच्यात मीठ घालून घेऊया आणि पावभाजी मसालो रवलेलो ना आपलो घालूचो, ह्या टायमाक पावभाजी मसालो, मीठ, जराशी कोथिंबीर असा सगळा घालून परत त्याका चांगला ढवळून घेऊया. पावभाजी असं उशिरा घातलास ना की त्याचो वास न राहता, त्याची चव राहता चांगली. कधीतरी दुसरा पण मुलांच्या आवडीचा बनवलं की ती पोरा पण खुश होतात. नक्की करून बघा माझ्या पद्धतीची, मस्तच होतली. हे बघा आमच्या याच्यात लाईटच गेली हो, पोरान मोबाईल लावून मग वरती लाईट दिला नव्हती. हे चालतच असता हो, लाईट असता जाता येता जाता चालूच असता. हे बघा मी एवढी घटसर ठेवलंय, तुमका किती घट आणि सैल होई त्याप्रमाणे तुम्ही ठेवा. हे कशी एवढी झाली तर पावाबरोबर खाऊक मिळता ना, एकदम पातळ झाली ती काय उपयोग नाही हो. हे बघा मस्तच दिसता ना. ती लाईट गेलेली ना त्याच्यामुळे तो चमच्याची सावली येतात त्याच्यावरती, वरती मोबाईल धरला ना ना पोरान म्हणून. लाईटीची वाट बघत राहिले तर भाजी तशीच रवतली, म्हणून म्हटलं करून घेऊया. आता एका चांगली उकळी येऊन दे, झाकण मारून ठेवलंय. हे बघा वरती जरा जरासा बटर दिसता ना, म्हणजे समजायचं की आपली भाजी झाली आहे. मस्त बघा कोथिंबीर आणि बटर टाकून परत हे करून घेतलंय. वा बटर वरून पडलो की हा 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 मस्तच लागता हा, करून तरी बघा आणि माका कमेंट करा कोणी कोणी केल्यावरती. आणि माझी व्हिडिओ कुठ तुम्ही खैसून बघतास ना आता माका जरा सांगा. लय लांबून लांबून लोका बघतात ना, माका लय बरा वाटता. सगळ्यांचे मी मेसेज वाचतोय, त्यांका रिप्लाय पण देतोय, जेवढा जमता तेवढा मी रिप्लाय पण देतोय, माका बरा वाटता. आता ही माझी लेक जरा पाव भाजन घेता, जराशी मसाला बिसाला टाकता आता.
हे पाव बी शेकून घेऊया आणि मस्तपैकी तुमका मी दाखवतोय हा कशी झाली आहे ती माझी पावभाजी ती. कधीतरी करान तरी बघा पोरांच्या आवडीची पावभाजी, लहानांपासून मोठ्यांपासून सगळ्यांका आवडतली. बघुनच तोंडाक पाणी सुटतला बघा. हे माका सांगल्यान पाव तरी सोड मम्मी, तर बाकीचे सगळे पाव ताच करता, तर म्हटलं करूया. तर चमच्यान काय तर करत राहता नाही तर. माझ्यासारखी करून बघा, तुमच्या मुलांका पण लय आवडतली चमचमीत अशी पावभाजी. माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी जे येतात ना त्याचा नोटिफिकेशन तुमका येतला. हे बघा, हॉटेलसारखी चमचमीत अशी पावभाजी तयार हा. आवडली असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि काय असात तर माका कमेंट करून सांगा आणि तुम्ही खैसून बघतास तर आपण माका सांगा. बाय, पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सहित. बाय.